पाहताय?
नाही, जो काही निकाल होईल त्या निकालाकडे सगळ्या महाराष्ट्राचं नव्हे तर देशाचं आज लक्ष आहे. आणि या निकालाच्या माध्यमातून खरी शिवसेना कुणाची किंवा शिवसेनेचा गटनेता ज्या ठिकाणी आहे दोन्ही बाजूला त्याचं अस्तित्व काय हे आता या निकालाद्वारे त्यांना दाखवायचं आहे. महाराष्ट्रामध्ये अलीकडच्या कालखंडामध्ये ज्या घटना घडल्या, मग राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असो का शिवसेनामध्ये असो, आता शिवसेनेच्या मधली ही जी चर्चा सुरू आहे किंवा ही जी आता सुनावणी झाली याचं निकाल वाचन काही क्षणामध्ये येईल. मला असं वाटतं की ही शिंदे सरकार वाचवण्याची फार मोठी जबाबदारी राहुल नार्वेकरांकडे आहे. अर्थात दुसऱ्या बाजूला न्यायालयाचा दबाव आहे आणि त्यामुळे कायद्याच्या चौकटीत बसून त्यांना निर्णय द्यावा लागेल. अशा स्थितीमध्ये माझं असं मत आहे की आधे इधर आधे उधर, म्हणजे काही शिंदे गटाचे आमदार अपात्र ठरतील, काही ठाकरे गटाचे आमदार अपात्र ठरतील, एकदम सारेच्या सारे अपात्र ठरतील असं मला वाटत नाही. आणि शिंदे सरकार शाबूत ठेवून सुप्रीम कोर्टाच्या कडे हा चेंडू टाकला जाईल.
खडसेजी, पण हा सगळा जो निकाल आहे या निकालाचा परिणाम पुढच्या राजकारणावर होणार आहे. पुढे लोकसभा निवडणुका आहेत, त्यानंतर विधानसभा निवडणुका आहेत. या निकालातून जो संदेश जाणं अपेक्षित आहे तो संदेश जाऊ शकतो का? कारण ज्या पद्धतीनं युक्तिवाद झालेला आहे त्यातनं स्पष्टपणे असं दिसतंय की ठाकरे गटाला निकालाबाबत अजिबात आशा वाटत नाहीये, ते साशंक आहेत. कालच्या पत्रकार परिषदेत सुद्धा त्यांनी तशा स्वरूपाची शंका बोलून दाखवली होती. पुढची लढाई आम्ही लढण्यास सज्ज आहोत अशा स्वरूपाची वक्तव्य आता त्यांचे नेते करतायत. काही वेळापूर्वी तेजस ठाकरेंनीही ते वक्तव्य केलेलं आहे. कुठे ना कुठेतरी या सगळ्या युक्तिवादादरम्यान ठाकरे गट हा साशंक दिसतोय. या सगळ्याचा परिणाम या निकालावर होऊ शकतो असं वाटतंय?
बघा, साशंकतेचं कारण आहे, कारण शिंदे गटाचे जे समर्थन करणारे आमदार आहेत किंवा स्वतः शिंदे साहेब आहेत ते या निकालाच्या बाबत अत्यंत कॉन्फिडंट दिसत आहेत. निकाल आमच्याच बाजूला लागेल अशा स्वरूपाच्या याच्यामध्ये ते वावरतायत, म्हणून निकाल आमच्या बाजूला लागेल या दृष्टीनेच त्यांच्या सभा वगैरे सुरू आहे. त्यामुळे स्वाभाविक शंका येणं आहे की या अर्थी किंवा अस्वस्थता यांच्यामध्ये दिसत नाही आहे. म्हणजे कुठेतरी यांना एक असा आत्मविश्वास वाटतो की निकाल आमच्या बाजूला येईल. या निकालाचे दूरगामी परिणाम निश्चितच महाराष्ट्राच्या राजकारणावर होणार आहे. निकाल कोणाच्याही बाजूला येऊ, कुठल्याही बाजूला येऊ, पण आगामी कालखंडातल्या लोकसभा हे अगदी नजदीकच्या कालखंडामध्ये आहे. चिन्ह कुणाचं आहे हे जरी आज शिवसेनेकडे धनुष्यबाण असलं शिंदे गटाकडे, तरी उद्याच्या कालखंडामध्ये हे निश्चित अजून ठरलेलं नाही की राष्ट्रवादीचं चिन्ह कोणाकडे जाईल किंवा शिवसेनेचं कायम राहील की नाही राहणार. आणि त्यामुळे जे काही निर्णय येतील ते अलीकडच्या या महिन्याभरात लागणाऱ्या निवडणुकांच्या कालखंडामध्ये अत्यंत महत्वाचं ठरेल.
धन्यवाद खडसेजी तुम्ही दिलेल्या सविस्तर प्रतिक्रियेबद्दल. आपण पाहतोय एकनाथ खडसे यांनी सुद्धा या निकालाबद्दल एक प्रकारे साशंकता व्यक्त केलेली आहे.